काही नाही हे आजची घटना नाही प्रत्येक गावागावात प्रत्येक सर्कलला यायच्या गाड्या चालल्यात त्या गाड्यामध्ये त्यांचे माणसं आहेत बायका बोलवाय लागलेत फक्त बायकाला बोलवाय लागलेत आणि म्हणजे बायका रेकॉर्डिंग करत नाहीत बायका काही करत नाहीत याचा ते फायदा घेऊन त्या बायकांना प्रत्येक किलो दीड दीड दोन दोन हजार रुपये त्या पाकिटामध्ये द्यायला लाग लागलेत आणि पैसे सर्रास वाटप करायला लागलेत आम्ही पोलिसला कंप्लेंट केली आम्ही निवडणूक अधिकाऱ्याला कंप्लेंट केली त्याची साधी कुणी दखल घ्यायला तयार नाही हे काय प्रशासन आहे काही लोकशाही आहे ही ठोकशाही चाललेली आहे पण त्याही तुम्हाला सांगतो त्या उमेदवाराला तुमच्या मार्फत सांगू इच्छितो तुला चित्त आहे तुला हे मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि म्हणून ही दादागिरी आता तुमची चालणार नाही याचा मुकाबला हा सर्वसाधारण नागरिक या ठिकाणी करायला लागलाय तुम्ही आत्ताच जाग्यावर या नाहीतर तुम्हाला सांगतो ईद का जवाब राहणार नाही हे मला तुम तुमच्या मार्फत सांगायचंय आणि मला सांगा, सांगा सगळं प्रशासन झालंय आज ते कोण यायला कोणता येत आहे दिसत नाही पुलीसला काय तक्रार नाही त्याची त्याचं रेकॉर्ड नाही तो यायला इथं त्या सावरखेड्याला तिथं मला सांगा सत्यच्या नावाखाली बोट चाललंय आणि तिथं सर्रास महिला संध्याकाळी यायला लागल्यात कोणता महाराज यायलाय तिथं कोण तिथं कीर्तन करायलाय हे काय यायला दिसत नाही का आणि इथं चौकी चौकीवर गाड्या लावल्यात आलं की आले। नंबर विचारायला तुमचा नंबर काय कोठ चाललो अरे आम्ही सोयाबीन ते राहिला सोयाबीन आणायला चाललो आणि आम्हाला त्रास द्यायला लागलेत या सर्वसामान्य माणसाला त्रास द्यायला आणि यायच्या पैसे भरून गाड्या यायल्यात यायच्या काय डोळ्यात माती पडली काय पोलीस व्हायला यायच्या हे एकेरी वागायला लागलेत हे भलेही आमचे माय बाप आहेत भाऊ आहेत पण आता आम्ही यायला सोडणार नाही हे मी तुम्हाला सांगतो हे जर एकेरी जर वागत असतील ना Maka kami sudah yang nak darah